नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय आपण महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आजचा दिवस आहे 4 जुलै आणि 4 जुलै 1776 ला लक्षात ठेवायची गोष्ट आहे, अमेरिकेचा स्वातंत्र्य दिवस आहे, है की नाही मित्रांनो? सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ प्रभात मित्रांनो. आज आपण पाहतोय महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, घडामोडी ह्या आपल्याला ताकदीच्या आहेत, महत्वाच्या. आपण सुरुवात करूया मित्रांनो, है ना. चला, संपूर्णपणे घटक आपण घेऊन चालू करू शकतो. ओके मित्रांनो, स्टार्ट करूया आपण. थोडासा सुरुवातीला मला लेट होतो मित्रांनो, कारण की संपूर्ण एकटा सांभाळत असतो, थोडा ऍडजस्ट करत जावा सुरुवातीला, ठीक आहे. चलो ओके, सुरुवात करूया आपण, है ना. ओके चलो, आजचा दिवस मित्रांनो 4 जुलै, मी आत्ता सांगितलं स्वातंत्र्य दिन आहे USA चा, म्हणजे लक्षात ठेवायची गोष्ट आहे अमेरिकेचा स्वातंत्र्य दिवस आहे. 4 जुलै हा दिवस अमेरिकेचा स्वातंत्र्य दिवस म्हणून आपण साजरा करतो, ठीक आहे. पुन्हा 1 जुलै राष्ट्रीय डॉक्टर दिन, राष्ट्रीय टपाल कामगार, कॅनडा दिवस, चार्टर्ड अकाउंट डे, राष्ट्रीय US postage stamp दिवस, राष्ट्रीय जिंजर नॅप डे. 2 जुलै जागतिक UFO day, 2 जुलै राष्ट्रीय ॲनिसेट डे, 3 जुलै राष्ट्रीय तळलेले क्लॅम दिवस आणि 4 जुलै स्वातंत्र्य दिन USA, है ना. जसे तारखा तशा आपण पुढे निघत जाऊया. चलो मित्रांनो, आजचा कालचा पहिला प्रश्न होता की कसोटीत 10 बळी घेणारी पहिली भारतीय गोलंदाज कोण ठरली आहे? लक्षात ठेवा, ह्याचं उत्तर होतं स्नेहा राणा, है ना. स्नेहा राणा ही लक्षात ठेवायची गोष्ट आहे की 100 बळी घेणारी पहिली महिला गोलंदाज ठरली भारतीय, है ना, एकाच टेस्टमध्ये. चलो, आजचा पहिला बेस्ट पॉइंट चालू करूया आपण, ठीक आहे. महत्वाचा पॉइंट की पुमा, लक्षात असू द्या, पुमा क्रीडा फॅशनसाठी, लक्षात ठेवा स्पोर्ट्ससाठी का ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड केलेली आहे? तर उत्तर आहे बघा रियान पराग, नितीश कुमार रेड्डी, दोन्ही यापैकी नाही. तर मित्रांनो लक्षात ठेवा दोन्ही आहेत, रियान पराग आणि नितीश कुमार रेड्डी हे दोघं पण मित्रांनो क्रिकेटर आहेत, आहे की नाही? दोघं पण क्रिकेटर, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, दोघं पण क्रिकेटर आहेत, दोघं सुद्धा पुमाचे कोणते कोण झाले, ब्रँड अँबॅसिडर झाले. माहित असावं, दोघं क्रिकेटर आहेत, दोघांबद्दल आपण थोडंसं डिटेल पाहूया. चलो, 1 जुलै 2024 हा दिवस भारतातील क्रीडा फॅशनसाठी महत्वाचा दिवस आहे. या दिवशी पुमा इंडिया अग्रगण्य स्पोर्ट्स ब्रँडने 2 नवीन ब्रँड अँबॅसेडरची घोषणा केली. मग रियान पराग आणि नितीश कुमार रेड्डी. ही रोमांचक बातमी पुमाची तरुण प्रतिभांना पाठिंबा देण्यासाठी आणि भारतातील तरुणांशी जोडण्यासाठी वचनबद्धता आहे असं तिथे सांगितलं गेलेलं आहे मित्रांनो. लक्षात असू दे आपल्याला, ठीक आहे, माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. चलो, पुढे जाऊया आपण नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. ठीक आहे. हा, ग्लोबल इंडिया AI summit 2024 आहे ना परिषद. आपण काल प्रश्न घेतला होता, आज आपल्याला याच्याबद्दल डिटेल पाहूया. कुठे आहे? मुंबई, दिल्ली, कलकत्ता, चेन्नई. तर कुठे होणार आहे मित्रांनो? दिल्लीमध्ये होणार, लक्षात असू दे, नवी दिल्लीमध्ये होणार आहे. माहित असणं आपल्याला गरजेचं आहे मित्रांनो. नवी दिल्लीमध्ये ग्लोबल इंडिया AI summit होणार आहे 2024. मग काय खासियत आहे आपण पाहूया AI बद्दल. आपण एक गोष्ट पाहिली होती काल की AI मध्ये भारत 72व्या क्रमांकावर, जगामध्ये 72, 174 देशामध्ये आपला देश जो आहे तो 72 क्रमांकावर आहे, हे माहित असणं आवश्यक आहे. हा, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या वतीने आयोजित ग्लोबल इंडिया AI summit 2024 नवी दिल्ली येथे सुरू होत आहे. नैतिक आणि सर्वसमावेशक AI प्रगतीचा चालना देताना भारताला AI है ना इनोव्हेशन मध्ये जागतिक नेता म्हणून स्थान देण्याचा या 2 दिवसीय कार्यक्रमाचा उद्देश आहे. बेस्ट आहे, आम्हाला अधिकार दिलाय की बाबा जागतिक लेवलला आम्ही पण कुठेतरी पॉवरफुल होऊ शकतो, कारण आमची लोकसंख्या एवढी आहे, आम्ही खूप काही वापर करू शकतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, AIचा तोटा पण आहे, AIचा नफा पण आहे मित्रांनो. ठीक आहे, हा, यामध्ये गणन क्षमता, data set, platform, invention centres आणि कौशल्य विकास यासह इंडिया AI धोरणात्मक स्तंभावर सत्रे असतील असं सांगितलंय. India AI, large language models आणि जीपे है ना, converging on global health and AI या सर्व गोष्टींचा समावेश असणारी ही परिषद असणार आहे, समिट असणार आहे नवी दिल्ली, लक्षात असू. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, है ना, फायनान्शियल ऍक्शन फोर्सद्वारे भारताला कोणत्या सुविधा ठेवण्यात आल्या आहेत, है ना, हा सुद्धा एक पॉईंट महत्वाचा आहे. जागतिक लेवलला फायनान्शियल जे ऍक्शन फोर्स आहेत त्याबद्दल खूप काही माहिती आहे. तर त्या अनियमित पुरवठा श्रेणीमध्ये, नियमित पुरवठा श्रेणीमध्ये दोन्ही यापैकी नाही, तर उत्तर आहे नियमित पुरवठा श्रेणीमध्ये आपल्याला ठेवलं गेलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे नियमित पुरवठा पाठ पुरवठा श्रेणीमध्ये आपल्याला ठेवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, हा, मग काय सांगता ह्याच्याबद्दल काय काय येते? 26 ते 28 जून 2024 कालावधी सिंगापूर येथे झालेल्या पूर्ण बैठकीनंतर फायनान्शियल ऍक्शन टास्क फोर्स, थोडासा हा प्रश्न थोडा लेट झाला मला, पण महत्वाचा लक्षात ठेवा. ठीक आहे, भारताला नियमित पाठपुरवठा श्रेणीमध्ये ठेवण्यात आले आहे. या बैठकीत 17 देशांचे मनी लॉन्ड्रिंग विरोधी मूल्यांकन करण्यात आले. म्हणजे मनी लॉन्ड्रिंग विरोधी काम आहे लक्षात ठेवा 17 देशांचं, आणि दहशतवाद वित्त पुरवठा आणि प्रसार विरोधी अनुपालन आहे की नाही, म्हणजे सगळ्या विरोधक आहेत. म्हणजे एखाद्या समाजाच्या, एखाद्या देशाच्या, एखाद्या कौमच्या विरोधात जेव्हा गोष्ट असते ना तेव्हा ही ते काम केलं जातं. ठीक आहे, हा, Bharat, Russia, France, Italy, UK यांना नियमित फॉलो ओपन मध्ये ठेवण्यात आले आहे, है की नाही. तर एक देश ग्रे लिस्टमध्ये होता. FATF भारताच्या प्रयत्नांची प्रशंसा केली, परंतु अशा प्रकरणामध्ये लवकर खटला चालवण्याचे आवाहन केले. ठीक आहे, जो काही असेल आपला भारत असेल, रशिया असेल, फ्रान्स असेल, इटली असेल, UK असेल, यांना नियमित फेलो ओपन मध्ये ठेवण्यात आले. लक्षात ठेवा, हे माहित असणं आपल्याला गरजेचं आहे. पुढे नेक्स्ट प्रश्न, जागतिक व्यापार संघटना ने कोणत्या नावाचा अहवाल प्रकाशित केलाय? हा पण एक पॉईंट महत्वाचा लक्षात ठेवा. ठीक आहे. हा काय आहे? एड फॉर ट्रेड आहे ना, initiative, aid for India, aid for WTO. आता उत्तर काय? एड फॉर ट्रेड इनिशिएटिव्ह. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हा फर्स्ट ऑप्शन आहे, लक्षात ठेवा. फर्स्ट ऑप्शन इथं उत्तर सांगतो आपल्याला. ठीक आहे. पुढे मित्रांनो काय सांगतं? जागतिक व्यापार संघटना WTO ने aid for trade in action supporting the है ना ट्रान्झिशन टू क्लीन एनर्जी नावाचा अहवाल प्रकाशित केला आहे, जो त्याच्या एड फॉर ट्रेड इनिशिएटिव्ह वर जोर देतो. 2005 WTO हाँगकाँग मंत्रीस्तरीय परिषदेपासून उद्भवलेल्या या उपक्रमाचे उद्दिष्ट पुरवठा बाजूची क्षमता आणि पायाभूत सुविधांच्या अडथळ्यांना संबोधित करून विकसनशील अर्थव्यवस्थांना जागतिक व्यापारात सामील होण्यासाठी मदत करते. म्हणजे हे जे प्रकाशित केले, या नावाचं जे एक घटक प्रकाशित केले, तो काय करतो? अविकसित देशांना, म्हणजे लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जो विकसनशील देश आहे, म्हणजे विकसनशीलचा अर्थ काय सांग, सध्या तो विकसित आहे, तो विकसित होण्याच्या मार्गावर आहे, आहे की नाही, असा त्या देशाला आपण काय म्हणतो? विकसनशील देश. मग यांना की जागतिक लेवलला पुढे घेऊन जायचं, त्यांना स्ट्रॉंग करायचं आणि त्यांना विकसित करण्याचा प्लॅन करायचा, असं सांगितलं गेलं या WTOच्या ट्रेडनुसार, लक्षात ठेवा. ठीक आहे. विकसनशील आणि कमी विकसित देशांद्वारे ओळखल्या जाणाऱ्या व्यापार संबंधित आव्हानांचा सामना करण्यासाठी जे आर्थिक संसाधने एकत्रित करते, हे एक स्ट्रॉंग खूप चांगलं काम केलंय आणि भारताच्या एक सपोर्टेशन असेल, लक्षात ठेवा. ठीक आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे. हा, भटक्या हत्ती 2023 संयुक्त लष्करी सराव भारतासोबत कोणत्या देशाने केला? शब्द खूप मस्त आहे, लष्करी सरावाचं नाव आहे, लक्षात ठेवा. तर मंगोलिया देशाने केलाय. कोणी केलाय? मंगोलिया देशाने केलाय. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. मग काय सांगता येईल सर, है ना, भटक्या हत्ती 2024 हा का, है ना, या संयुक्त लष्करी सरावाच्या 15व्या आवृत्तीत सहभागी होण्यासाठी भारतीय लष्कराच्या तुकडीने मंगोलिया महत्वपूर्ण प्रवास केला. हा वार्षिक प्रशिक्षण कार्यक्रम आणि भारत आणि मंगोलिया यांच्यातील लष्करी सहकार्य वाढवण्यासाठी, द्विपक्षीय संबंध वाढवण्यासाठी आणि प्रादेशिक सुरक्षा मजबूत करण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून काम करतो. लक्षात असू दे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे आपल्याला. ठीक आहे. 17 ते 31 जुलै कालावधीत मंगोलियातील उलान बाटार येथे होणाऱ्या सरावाचे उद्दिष्ट संयुक्त राष्ट्राच्या आदेशानुसार पर्वतीय भागात दहशतवाद विरोधी कारवाया लक्ष केंद्रित करणे. आपल्याला तीच गरज आहे. आपल्याला पर्वतीय मध्ये सर्वात जास्त आपल्या इथे पाहायला गेलं तर आपल्याला सर्वात मोठा आपला दहशतवाद आहे तिथे, तो सगळा नष्ट करण्यासाठी आपण मंगोलियासोबत सराव केलाय. आणि नाव काय मित्रांनो? भटक्या हत्ती 2024. भटक्या हत्ती 2024 सरावाचं नाव आहे, लक्षात असू दे. तो भारत आणि मंगोलिया या दोन देशादरम्यान आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट पॉईंट घेऊया आपण. चला, है ना, नेक्सस मध्ये सामील होणारा देश कोणता? आपला देश, आपला स्ट्रॉंग देश, आपण ज्याच्यावर प्रेम करतो, आपण ज्या देशात राहतो, भारत देश आहे की नाही? ठीक आहे, आपला देश भारत देश. काय सांगता येईल नेक्सस बद्दल? भारतीय रिझर्व्ह बँक प्रकल्प नेक्सस मध्ये सामील झाली आहे. लोकांना सीमा ओलांडून त्वरित पैसे पाठवणे सोपे करण्यासाठी जगभरातील प्रयत्न आहेत. म्हणजे याचा अर्थ काय की आपल्या इंडियामध्ये लगेच आपल्या कुठे पैसे ऍडजस्ट होतात, म्हणजे एकमेकांना देवाणघेवाण करायचे असेल तर, देवाणघेवाण करायचे तर एकमेकांना मिळतात. पण मित्रांनो, जर बाहेर देशात एखादा व्यक्ती गेला तर त्याला देवाणघेवाण करता येत नाही. मग त्यासाठी आपण काय करतो, काही गोष्टी आपण स्ट्रॉंग करण्याचं काम करतो, लक्षात ठेवा. मग हे करण्यासाठी वेगवेगळ्या देशातील फास्ट पेमेंट सिस्टीम एकमेकांशी जोडले आहेत. या योजनेत भारताचा unified payments interface Malaysia, Philippines, Singapore, Malaysia, Philippines, Singapore आणि थायलंडच्या FPS शी लिंक करेल आणि या सर्व प्रकल्पांचा तो एक भाग आहे. म्हणजे आपल्याला एकच टार्गेट आहे, काय बाबा, की बाहेर आपला एखादा व्यक्ती गेला तर त्याला काय मिळावं बाबा, पैसा मिळावा, बस आपल्याकडून मिळावं, यासाठी हे टार्गेट आहे, लक्षात ठेवा. Bank for international settlements invention हबने आंतरराष्ट्रीय पेमेंट्समध्ये गोष्टी करण्याचा एक नवीन मार्ग आणण्यासाठी प्रोजेक्ट नेक्सस सुरू केला. लक्षात असू द्या का मित्रांनो, BIS म्हणजे इन्व्हेन्शन हब म्हणजे काय, बँक फॉर इंटरनॅशनल सेटलमेंट्स, लक्षात ठेवायची गोष्ट BIS. आंतरराष्ट्रीय पेमेंट्स गोष्टी करण्याचा एक नवीन मार्ग आणण्यासाठी प्रोजेक्ट नेक्सस सुरू केला. नेक्ससचे मुख्य ध्येय विविध स्थानिक इन्स्टंट पेमेंट सिस्टीम एकत्र करून आंतरराष्ट्रीय मनी ट्रान्सफर सुधारणे हे त्याचा एक महत्वाचा उद्देश आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, जेणेकरून आपला एका भारतीय बाहेर देशात गेला आणि आपले पैसे जर पाठवायचे असेल तर खूप सोपं जावं. आणि त्यासाठी जर पाहायला गेलं तर मलेशिया, फिलिपाईन्स, सिंगापूर आणि थायलंड एवढे 4-5 देश जे आहेत त्याच्यासोबत आपल्याला लवकर फास्ट सुरू झालेला व्यवहार, ठीक आहे, असं म्हणता येईल आपल्याला. ठीक आहे, पुढे पुढे Seema Patil digital, sorry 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 sorry, हा चुकलाय प्रश्न हा, हा ना. डिजिटल पेमेंट कराराद्वारे भारताने कोणत्या देशासोबत करार केला आहे डिजिटल पेमेंटसाठी? भूतान, बांगलादेश, म्यानमार, नेपाळ, है ना. आपल्या बाजूला देश कोणता आहे? नेपाळ आहे. तर नेपाळ सोबत आपण काय केलंय, करार केलेला आहे. मी लगेच फोटो सुद्धा ठेवलाय बघा, डोक्यात असू द्या आपल्या, ठीक आहे. चलो मित्रांनो, पुढे काय सांगतो त्याबद्दल? नेपाळ आणि भारत यांच्यातील सीमा पार, है ना, डिजिटल पेमेंट कराराद्वारे नेपाळी नागरिक आता भारतात 1 लाख रुपयापर्यंतचे डिजिटल पेमेंट करू शकतात, है ना. आपल्या UPI same केलं तर होऊ शकतं ते, ठीक आहे. हा, नेपाळ राष्ट्र बँकेने सर्व बँकांना ग्राहकांना QR कोडद्वारे भारतीय चलनात पेमेंट करण्याची परवानगी देण्याचे निर्देश दिले आहेत. आणि यामध्ये फोन पे ई सेवा सारख्या ई वॉलेटद्वारे पेमेंटचा समावेश आहे. या सुविधांमुळे पर्यटक आणि व्यावसायिकांसाठी व्यवहार सुलभ होतात. लक्षात ठेवा, पर्यटक आणि व्यावसायिकांसाठी व्यवहार सुलभ होतात, नाही का. आपण एखादी गोष्ट जास्त घेतो, अरे पैसे पाठवू शकतो, मग आपण जास्त घेतो, लक्षात ठेवा, ठीक आहे. पुढे नेक्स्ट पॉईंट आहे ना, जागतिक बँकेने भारताच्या कमी ऊर्जा विकासासाठी ग्रीन हायड्रोजन आणि नवीकरणीय ऊर्जेला पोषण साठी किती अब्ज डॉलरचे कर्ज मंजूर केले आहेत? 2.5, 1.5 आणि 3.5, 4.5, 1.5 अब्ज डॉलरची मदत केली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे काय मग काय सांगता येईल? जागतिक बँकेने भारताच्या कमी कार्बन ऊर्जा विकासासाठी विशेषतः ग्रीन हायड्रोजन आणि नवीकरणीय ऊर्जेला प्रोत्साहन देण्यासाठी 1.5 अब्ज डॉलरचा कर्ज मंजूर केलंय. कमी कार्बन ऊर्जा विकासाच्या उद्देशाने जून 2023 मध्ये समान डॉलर 1.5 अब्ज मंजूर झाल्यानंतर हे दुसरी निधी फेरी आहे. म्हणजे जून मध्ये झालं, पुन्हा आता लगेच स्ट्रॉंगली मिळालं. ठीक आहे, 30 पर्यंत 500 गिगावॅट अक्षय ऊर्जा, 70 पर्यंत निव्वळ शून्य ठेवणे गाठण्याचे भारताचे लक्ष आहे. ठीक आहे, होईल आज ना उद्या. 30 पर्यंत 500 गिगावॅट आणि 70 पर्यंत पूर्णपणे निव्वळ शून्य होण्याचे जास्तीत जास्त झालं तर खूपच बरं होईल, कारण की आपण सगळे स्ट्रॉंग होऊ, है ना. बॉडी लँग्वेज, आपली बॉडी पूर्ण स्ट्रॉंग होऊ शकते त्यासाठी. पुढे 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 अलीकडे है ना, PGCIL म्हणजे सर काय, power grid corporation of limited, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पॉवर ग्रीड लक्षात ठेवा. म्हणजे CMD कोण आहेत, है ना, जे प्रमुख कोण आहेत लक्षात ठेवा. तर सुमन मैत्री, रंजन गोगाई, सुरेश तानसा, रवींद्र कुमार त्यागी. तर उत्तर काय, रवींद्र कुमार त्यागी त्याचं उत्तर आहे, रवींद्र कुमार त्यागी लक्षात असू दे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आणि तुम्हाला आजचा प्रश्न, आजचा महत्वाचा प्रश्न, अलीकडे कोणत्या कंपनीच्या सॉफ्टवेअर अभियंता क्रिस्टाना है ना अर्नेस्टने रोबोटिक सापांसह जगातील पहिला AI dress तयार केला? मित्रांनो, कोणत्या कंपनीच्या सॉफ्टवेअरने AI dress, सापांचा ड्रेस निर्माण केला? गुगलने, मायक्रोसॉफ्टने, दोघांनी, यापैकी नाही. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे, दोघांनी मिळू का सिंगल? ठीक आहे, बघा आता तुम्हाला लॉजिक सांगून उत्तर सांगायचं आपल्याला की काय कुठला उत्तर असेल आणि कुठल्या प्रकारचे प्रश्न असेल हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, सर्व प्रश्न आपण पाहिले, महत्वाच्या ताकदीचे होते, प्रत्येक गोष्ट आपण पाहतो मित्रांनो. ठीक आहे, रोज आपण ह्याच टायमाला सकाळी 6:30 वाजता पाहूया. आज थोडा लेट झाला मित्रांनो, काही कारणास्तव. ठीक आहे, ऍक्च्युली आम्ही पाहायला गेलं सोलापूर शहरामध्ये मी पोलीस भरती ह्या ज्या बॅचेस आहेत ते चालवतो, फी शारीरिक चाचणी व लेखी या दोन्ही चालवतो मित्रांनो. कधी कधी शारीरिक चाचणी गेल्यानंतर थोडा वेळ उशीर होतो यायला मला, त्यासाठी हा कधी कधी कधीतरी व्हिडिओ आपला लेट होतो. चालेल, आज आपण इथेच थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.